की ती जी बैठक होती ती फक्त एक मॅनेजमेंट म्हणजे इतर पक्षासोबत कशा प्रकारे मोठं पाकिट मला मिळवता येईल.
तालुक्यातील काही प्रश्न अजून पण प्रलंबित आहेत. आपण कोणता प्रश्न सर्वात प्रथम हाताळणार आहेत?
लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांना एक चॉकलेट देण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. हंगामी काळातल्या विधानसभा निवडणुका या जवळ आल्यात आणि त्यातच काँग्रेसच्या आढावा बैठक या दोन झाल्यात. आज प्रीतीताई जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक संपन्न झाली आहे. आपल्यासोबत स्वतः काँग्रेसच्या नेत्या प्रीतीताई जयस्वाल आहेत. ताई, काँग्रेसच्या आढावा बैठक या दोन झाल्या, त्याच्या अगोदर एक झाली, आता एक झाली. काय बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली?
आज आम्ही वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे बूथ प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीस जे निमंत्रित पाहुणे होते हे उपस्थित होते आणि बरेच तळागाळातील आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आणि वसमत विधानसभेमध्ये आपण जसं आता सांगितलं की पाठीमागे 4 दिवसाखाली जी बैठक झाली आहे, तर मला एक सोप्या भाषेमध्ये मी त्याचं रूपांतर करून तुम्हाला सांगते की ती जी बैठक होती ती फक्त एक मॅनेजमेंट म्हणजे इतर पक्षासोबत कशा प्रकारे मोठं पाकिट मला मिळवता येईल आणि ते दाखवण्यासाठी माझ्याकडे किती मोठी माझी दुकान आहे, मी किती मोठी माझं दुकान मांडलेलं आहे हे दाखवण्यासाठी ती बैठक मॅनेजमेंट लोकांची बैठक, त्याला मी एक सोप्या साध्या शब्दात आपल्याला सांगते, ती बैठक ती होती. आणि आज जी बैठक आहे ती एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षासाठी काम करणारे कार्यकर्त्यांची बैठक होती, पदाधिकाऱ्यांची बैठक होती. आणि या बैठकीमध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांना एक येणाऱ्या विधानसभाविषयी माहिती दिलेली आहे की कशा प्रकारे आपल्याला वसमत विधानसभेची जागा काँग्रेस पक्षाला सोडून घेता येईल, हे कशा कशा पद्धतीने आपल्याला नेत्यांसमोर आपले प्रश्न मांडायचे त्याबद्दल आम्ही त्यांना ही माहिती दिलेली आहे. आणि जर काँग्रेस पक्षाला ही जागा नाही मिळाली तर आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांपुढे मैत्रीपूर्ण लढतचा प्रस्ताव देखील ठेवणार आहे. कारण की बऱ्याच दिवसापासून समजा जेव्हा जेव्हा आघाडी होते त्यावेळेस काँग्रेस पक्ष एक निष्ठेने राष्ट्रवादीचं काम करतो आणि ज्यावेळेस काही काँग्रेस पक्षाला देण्याची वेळ येते तर त्यांना त्या ठिकाणी डावलल्या जातं. कारण की पाठीमागे मार्केट कमिटी झाली त्यावेळेस आम्ही 2 नावं आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांची दिली होती, तर त्यांना त्या ठिकाणी जागा देण्यात आली नाही. त्याच्यानंतर कारखान्याचे इलेक्शन झाले, त्याच्यामध्ये देखील आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना जागा देण्यात आली नाही. त्याच्यामुळे एक तीव्र नाराजी ही काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्याचमुळे कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेत यावेळेस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही उमेदवार असतील, जो जो कोणी उमेदवार जर त्यांचा झाला, समजा ही जागा राष्ट्रवादीला गेली आणि त्यांचा जो कोणी उमेदवार असेल तर त्याचं काम आम्ही करणार नाही. कारण की आमचा फक्त काँग्रेस पक्षाचा उपयोग केला जातो. म्हणजे विधानसभा निवडणूक लागली की हे आघाडी होते आणि आघाडीमध्ये ही जागा त्यांनाच जाते. मग त्यांचा आमदार निवडून येतो, तर तो कोणाच्या मताचा आमदार तो गेल्या वेळेस जो निवडून आला तो काँग्रेस पक्षाच्या मताशी एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांचं मतदान त्याला पडलं. जनतेचं मतदान जे काँग्रेस पक्षाच्या विचाराचं जे मतदान होतं ते त्याला पडलं आणि आज तोच आमदार गद्दार झालेला आहे. म्हणजे आज तो आमदार बीजेपीच्या मनुवादी विचारसरणीत जाऊन बसलेला आहे. त्याच्यामुळे जनतेमध्ये एक तीव्र नाराजी त्यांच्या विरोधात देखील आहे आणि ही जागा आज काँग्रेस पक्षाला मिळवण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न पूर्ण ताकदीने लागलेलो आहे. कारण की आपण पाहिलात, काही दिवसापूर्वी आम्ही महाराष्ट्र प्रदेशचे जे आमचे नेते आहेत त्यांच्याकडे देखील ही मागणी केलेली आहे की ही जागा काँग्रेसला मिळावी. तसेच आमचे राष्ट्रीय नेते दिल्लीचे आहेत, त्यांना देखील आम्ही भेटी घेतलेल्या आहेत, त्यांच्याकडे प्रस्ताव सादर केलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार यांची देखील आम्ही भेट घेतलेली आहे. साहेबांची भेट घेऊन त्यांना आम्ही ही सगळी परिस्थिती जी आहे इथली ती सांगितलेली आहे. आणि जर कदाचित आम्हाला इथं न्याय नाही मिळाला आणि काँग्रेस पक्षाला ही जागा नाही मिळाली तर आम्ही मैत्रीपूर्ण लढतचा प्रस्ताव आमच्या नेत्यांपुढे मांडणार आहे.
बरं, तालुक्यातील काही प्रश्न अजून पण प्रलंबित आहेत. आपण कोणता प्रश्न सर्वात प्रथम हाताळणार आहेत?
बघा, सध्या राष्ट्रीय महामार्गाचा जो प्रश्न आहे, वसमतमध्ये जो राष्ट्रीय महामार्गचा जे काम चालू आहे आता ते सध्या बंद झालेले आहे. म्हणजे 2 दिवस काम चालू होतं आणि 10 दिवस काम बंद होतं आणि राष्ट्रीय महामार्गाचं काम हे होणं आवश्यक आहे, कारण की वसमत हे बाजारपेठ आहे आणि या ठिकाणी बऱ्याच लोकांची वर्दळ असते आणि त्या रोडचं काम बंद असल्यामुळे एकाच रस्त्यावरून लोकांना ये जा करावं लागत आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहे, डबक्या डबक्यामध्ये पाणी साचतं आणि त्या ठिकाणी अनुचित अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही जे कोणी या राष्ट्रीय महामार्गाचे जे जबाबदार व्यक्ती असतील, जसे प्रशासन असेल किंवा विद्यमान आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी काळजीपूर्वक या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि जर अन्यथा हे रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू नाही झालं तर मग आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन छेडू.
बरं, आज आपली बैठक झाली होती, आढावा बैठक. त्या बैठकीमध्ये तुमच्याच पक्षातल्या नेत्यावर जोरदार टीका करण्यात आली होती. काय कारण होतं?
कारण म्हणजे काय की कोणालाही, कोणत्याही कार्यकर्त्याला असं वाटतं की आपण जेव्हा एकनिष्ठतेने काम करत आहोत तर आपल्या नेत्यांनी देखील पक्षासाठी एकनिष्ठतेने काम केलं पाहिजे, तरच काही कार्यकर्त्यांचं कामाची पोचपावती पक्षाकडून मिळत असते. पण जर या ठिकाणी नेते लोक जे स्वतःच्या फायद्यासाठी इकडे तिकडे मॅनेज होतात, तर अशा लोकांमुळे कार्यकर्त्यांना देखील त्रास होतो. तर तीच एक खंत त्यांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केलेली आहे टीका करून.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर एक योजना आहे, इच्छुक उमेदवार हे ती गावोगावी जाऊन राबवताना पाहायला मिळत आहेत. कसं पाहता याच्याकडे तुम्ही?
ही जी लाडकी बहीण योजना आहे, ही लाडकी बहीण योजनेचं महिलांना एक चॉकलेटच दिलेलं आहे. कारण की आपण बघत आहात, आज महायुतीमधील बरेच इच्छुक उमेदवार गाव लेवलला फिरताना आपल्याला मिळत आहे, पॉम्पलेट वाटत आहे लाडकी बहीण योजनेचे. तर त्यांना मला एकच गोष्ट सांगायची की जर आपण वसमत विधानसभेमध्ये एखादा मोठा उद्योग आणला असता महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न केले असते, तर आज महिलांना हे 1500 रुपये पण घ्यायची गरज पडली नसती. कारण की जेव्हा पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा निवडणूक लागली होती, त्यावेळेस आपले माननीय पंतप्रधान यांनी 15 लाख रुपये अकाउंटमध्ये येतील अशी घोषणा केली होती. तेव्हा 15 लाख रुपये काय, 15 रुपये सुद्धा कोणाच्या अकाउंटला आले नाही. तर त्याच्यानंतर काय गॅरंटी, मोदीजी जे गॅरंटी देतात, तर त्यांची काय गॅरंटी की हे 1500 रुपये पण महिलांच्या अकाउंटला येतील? कारण की आज महिला, जसं आपण बघत आहात की महिला मोठ्या प्रमाणामध्ये ह्या लाडक्या बहीण योजनेच्या पाठीमागे आहेत आणि त्यामुळे काय झालंय की एजंट लोक भरपूर वाढलेले आहेत. कारण की महिलांना बऱ्याचशा कागदपत्राची माहिती नसते आणि कशा पद्धतीने ती योजनाचा आपल्याला लाभ मिळवता येईल याची देखील बऱ्याच महिलांना माहिती नाही. त्याच्यामुळे ते एजंटच्या थ्रू हे कामं करून घेत आहे आणि तहसीलच्या बाहेर 10 ते 20 एजंट असे आपल्याला फिरताना मिळतात की जे महिलांकडून, साधेभोळ्या महिलांकडून मोठ्या पैशाची मागणी करतात आणि महिला देखील 1500 रुपये माझ्या अकाउंटला येतील या आशेने त्यांना 3000, 2000, 5000 म्हणा अशा पद्धतीने पैसे देत आहेत. ही गोष्ट खूप म्हणजे निंदनीय आहे की महिलांची एक पद्धतीने फसवणूक करण्याचं काम हे सरकार करत आहे.
बघितलं असेल, एकंदरीत महिलांना जर रोजगार उपलब्ध करून दिला असला तर या योजनेची गरज पडली नसती असं प्रीती जयस्वाल यांनी सांगितलेलं ऐकायला मिळते. आणि आज जी आढावा बैठक झाली ती सर्वसामान्य कार्यकर्त्यांची होती आणि ती अधिकृत होती असं देखील प्रीती जयस्वाल यांच्याकडून ऐकायला मिळते. आणि लवकरात लवकर नॅशनल हायवेचं काम सुरू नाही झालं तर काँग्रेसच्या वतीने एक आंदोलन देखील उभारण्यात येईल असा देखील इशारा दिलेला पाहायला मिळतो. देवा चपटे, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.